नमस्कार, PERFECT RLDमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण रेशनच्या तांदळापासून मोदक बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं रेशनच्या तांदळाचं एक वाटी पीठ घेतलेलं आहे. तर सारणासाठी अर्धा वाटी गूळ, एक चमचा खसखस, थोडीशी जायफळ आणि इलायची पावडर आणि ओलं नारळ अशा प्रकारे किसून घेतलेला आहे. तर एक वाटी पिठासाठी मी इथं 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे आणि इथं एका बाउलमध्ये मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर पाणी उकळल्यानंतर आपल्याला या पिठामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी थोडं थोडं करूनच टाकायचं, कारण पाणी कमी जास्त होऊ शकतं. तर अशा प्रकारे आपल्याला पीठ भिजवायचं आहे आणि झाकण ठेवून 5 मिनटं हे पीठ चांगलं वाफवून देऊ. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करू. तर इथं मी 1 चमचा तूप घेतला आहे. यामध्ये आपल्याला म्हणजे नारळाचा किसून घेतलेला आहे तो टाकायचा आणि परतून घ्यायचा. 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे. आता एका साईडला करून यामध्ये खसखस टाकू. खसखस आपल्याला थोडा वेळ भाजून घ्यायची आहे. भाजून झाल्यानंतर मिक्स करून घेऊ. मी 1 वाटी हा किस घेतलेला आहे, त्यासाठी अर्धी वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तुमच्या आवडीप्रमाणे गूळ कमी जास्त करू शकता. तर गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, जास्त वेळसुद्धा परतायचं नाही. आता यामध्ये वेलची पूड आणि थोडंसं मी जायफळ टाकलं आहे, मिक्स करून घेऊ. गूळसुद्धा छान वितळलेला आहे, पाहू शकता. आता हे काढून घेऊ. थंड होईपर्यंत आपण पीठ मळून घेऊ. तर पाहू शकता पीठसुद्धा छान झालेलं आहे, वाफवलेलं आहे. यामध्ये मी मीठ विसरले होते, तर किंचित मीठ टाकू आणि मळून घेऊ. मळून झाल्यानंतर थोडंसं तूप लावून परत मळून घेऊ. तूप लावल्याने हाताला जास्त चिटकत नाही. आपलं पीठ मळून झालेलं आहे, पाहू शकता खूप छान असं पीठ तयार झालेलं आहे. तर इथं मी मोदकाचा साचा घेतलेला आहे. थोडासा पिठाचा गोळा घेऊन रोल करायचा आणि साच्यामध्ये भरवायचा आहे.
बोटाच्या साहाय्याने आपल्याला साच्याच्या सर्व बाजूनी हे पीठ लावून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे पीठ लावून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूनी पीठ लागलं पाहिजे. पाहू शकता अशा प्रकारे पीठ लावून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये सारण भरू. सारण आपल्याला दाबून भरायचं आहे. आणि सारण भरून झालं की थोडासा पिठाचा गोळा घेऊन मोदक बंद करून घ्यायचा आहे. तर आता मी उघडून दाखवते. पाहू शकता खूप छान असा मोदक तयार झालेला आहे. काढून घेऊ. पाहू शकता मस्त झालेला आहे. कळ्या पाडायची सुद्धा गरज पडत नाही आणि साच्यामुळे मस्त आकार आलेला आहे. तर अशा प्रकारे सगळे मोदक करून घ्यायचे आहेत. तर इथे मी दुसरासुद्धा केलेला आहे. मस्त मोदक तयार होतात. तर अशा प्रकारे मी सगळे मोदक करून घेते. तर इथे पाहू शकता मी मोदक करून घेतलेले आहेत. माझे 9 मोदक झालेले आहेत. तुम्हाला जास्त करायचे असले तर पीठ थोडंसं वाढवू शकता. इथं मी चाळणीला तूप लावून त्यामध्ये मोदक ठेवलेले आहेत आणि ही चाळणी आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये ठेवायची आहे. कढईमध्ये मी पाणी उकळायला ठेवलं होतं आणि त्यावर चाळणी ठेवलेली आहे. आता यावर झाकण ठेवून 10 मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. तर 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता खूप छान असे मोदक वाफवलेले आहेत. आता मी तुम्हाला एक मोदक दाखवते. हे असं दाबून बघायचं मोदक वाफवलेले आहेत की नाही ते. जास्त पण दाबायचे नाहीत, नाहीतर फुटतील. तर खूप छान असे मोदक तयार झालेले आहेत. नक्की करून बघा. मी तुम्हाला इथे फोडून दाखवते. तर पाहू शकता खूप छान झालेले आहेत. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मोदक नक्की करून बघा.